अरे तिला बोलवायचं होतं ना.
हा.
त्या बोटांना कुठला या या.
आणि तिला माहित नाही ना हो, पहिल्यांदा आपल्याकडे, पहिल्यांदा आहे आपल्याकडे ते सगळ्या गोष्टी. रक्षाबंधनला बी व्हायला तिला माहित नव्हतं कसं असतं ते.
हो, मी पाहिला व्हिडिओ.
सांगते.
ताटले.
भले तू पण कर माझा तीन जण होते.
तीन बार.
औक्षण करतो.
आराम से.
आणि ते लागल तुला मारतील त्यांच्या.
बार चावल है क्या उसमें?
हे तिच्यासाठी आपल्याकडे नवीन आहे हा.
ये यार.
ते मुस्लिम समाजामध्ये नाही ना.
हो.
हे सगळं सांगायचं, सगळं शिकवायचं.
ते वारं आलं ना.
हा बा, हा बा.
हाँ, कॉक बंद कर.
ते या बाजूला बाहेर ना हवा.
दादा, मग अशा खिडक्या होत्या मागच्या वेळेस?
नाही नाही नाही.
नाही, तुम्ही आलतो. सगळं बरोबर.
त्यावेळेस.
आता ओपनिंग केला मग आता म्हणून सगळे हे व्हायला ना चार साईडला.
आता हवाशीर वाटायला. बरं केलं ओपन केलं.
नाही, पाऊस नाही आत येत. आत नाही येणार पाऊस.
हा, ते सांगतो तिला पण नागपूरचे आहे.
नागपूरचे. ही नागपूरची आहे.
आणि आता तिच्यासाठी पण हा पर्याय नवीनच आहे. ये म्हातारी ये. मोबाईल घे समोर ना, इकडे ठेवू.
ठीक आहे, ठीक आहे, जादा नाही.
थोडासा लागला.
नाही, नाही, ते थोडासा लागायला.
बस.
हा.
हे शिमरनसाठी हे पण नवीनच आहे.
हो ना?
चल येऊ दे.
ही आई कुठली आहे?
ही सोमवारपेठमधली, पण सोमवारपेठमध्ये अजून नातेवाईक नाही सापडले.
हो का?
तो मोबाईल का नका.
फोन घ्या की साहेब.
करता येतं का विचारू दे.
फोन दे इकडे.
या, कर कर, काय नाही.
जा करा.
नायट्रोजन नाही. कसलं पण असतं त्याला काय?
हे जुनं माणूस म्हणजे तिला सगळं माहिती. ए आजी, ये ना ग खाली आजी. ऐकून नाही ऐकत. आज बघा, आजीकडनं सुद्धा तुम्ही तुमचं औषध होतंय हा.
साखर द्या थोडीशी, साखर द्या.
आजीला घर मिळू दे लवकर लवकर. इथलीच आहे ना?
करतोय आपण सगळं. ए आजी, इकडे बस ग. एवढे तुमच्या वाढदिवसासाठी एवढा परिवार तुमच्यासाठी जमलेला आहे. हा घ्या
माझ्या आले.
Happy birthday to you.
थोडस हेच घ्या थोडंसं.
Happy birthday to you. Happy birthday to you.
गोड आवडत नाही जास्त.
बाबा
खूप गोड आहे.
नसेल
माझी बॅग असते ना तरी बोललो असतो तुम्हाला.
अरे.
ते आता
कामाची बॅग कशाला म्हणजे कामावर जातो मी.
तुम्हाला गोड लागतंय, मग मी तुम्हाला गोड खाऊ देणार नाही जास्त.
गोड आहे खूप.
अहो तेच एक असं धरून तेच फक्त असं तोंडाला लावायचं, जरा जरा द्यायचं सगळ्यांनी, त्यातलंच खात
त्यांना पण नाही आवडत. अरे स्वीट आवडत नाही म्हणलं खरंच भारी आहे.
बस बस.
आता आता खरा वाढदिवस साजरा झाला का वाटायला लागला, जोपर्यंत चेहरा कलर होत नाही.
मला खूप आनंद होतोय दादा, खरंच तुम्हाला किती काय म्हणाय, स्पीचलेस आहे मी. मी दररोज आठवण काढते, यांच्याशी बोलते मी दररोज, दररोज स्टेटस दाखवते.
स्पीच द्यायचा.
खरंच स्पीचलेस आहे, मला बोलायला शब्द नाहीये. तुमच्याबरोबर मी वाढदिवस साजरा केला, मला खूप आनंद होतोय.
आज मित्र हो,
तुम्ही सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद.
Thank you ताई.
खरंच तुम्हाला हे खूप छान मिळाले.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज उज्ज्वलाताई यांचा वाढदिवस आज आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममधील बेवारस निराधार मनोरुग्ण अनाथ आजी आजोबांसह झाला. त्यांच्या वाढदिवसामध्ये आनंदामध्ये जसं आम्ही आहोत तसे आमचा परिवार देखील, हा परिवार देखील आशीर्वाद आणि तुमच्या पाठीशी खूप खूप आशीर्वाद.
Thank you.
तर यांनी ताईंचा आज वाढदिवस तर साजरा केलेलाच आहे. तर ताईंनी आजी आजोबांसाठी आणि तरुणांसाठी बाबांसाठी कपडे आणलेले आहेत मित्र हो, बरमुडे आणलेले आहेत आणि dress आणि गाऊन देखील आणलेलं आपण ते देणार होतो.
T shirt तुमच्यासाठी आणले.
आणि जेवणाचा देखील आजचा ताईंनी आज कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या जागेवरती ताईंचा आपण अन्नदानाचा देखील स्वीकारायला आहोत मित्र.
Thank you ताई.
मी व्हिडिओच काढते.
Photo
Thank you.
कपडे दे, कपडे दे, कपडे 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 द्यायला हे होणार.
फुल साईज बसायला पाहिजे.
सरा सरा सरा.
फुल साईज बसायला पाहिजे.
काय माहिती आता, मी दादांना 10 वेळा मेसेज केलाय, मला कळतच नाही.
दादा फुल साईज नाही दे ना.
ह्याच्यामध्ये शर्ट घातला का
आहे ना एक सगळं आहे त्याच्यात.
दादा?
Long long full size.
फुलच आहेत ना? हा, फुल साईज आहेत ना?
चला चला, असू द्या, आम्ही करतो नंतर.
फुल पॅन्ट आहे.
अरे, गेले की जाऊ.
आणि जरी मागं पुढं असलं तर आम्ही देऊन टाकतो आम्ही त्यांना.
तुम्ही तुमच्या ह्याच्यात साईज बघा.
हा, नंतर आम्ही साईज ऍडजस्ट करून टाकतो.
साईज सगळ्यांना सेम मागवली दादा, मला काहीच कळत नव्हतं.
सेम आहे. आशीर्वाद द्या बाबा. डोक्यावर हात ठेवा, ताईच्या हात ठेवा डोक्यावर. ठीक आहे.
अजून कोणी नाही.
Thank you, thank you so much.
Doctor नेने.
कुठं गेली माधुरी?
शूटिंगला गेली हा.
बापू एक कुठे?
Welcome.
Happy Diwali.
Advance.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you so much. बाहेर कोणी आहे?
Your dress Runu and new dress. Okay.
एकासारखेच कपडे.
अर कुशा.
नाही नाही नाही. तुम्ही भाऊ आहे माझे. I am very glad.
काय काय?